घटस्फोटित नवऱ्यानं पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न केलेल्या Malvan धुरीवाडा येथील प्रीती केळुसकर या महिलेचं बुधवारी रात्री जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झालं. या घटनेनंतर संशयित आरोपी असलेला तिचा घटस्फोटित नवरा सुशांत गोवेकर, राहणार धुरीवाडा, हा पसार झाला होता. याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळी पथकं बनवली होती. पोलिसांच्या या प्रयत्नाला यश आलं असून 15 तासाच्या आत आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं. संशयित आरोपी कुंभारमाठ परिसरात फिरत असल्याची माहिती प्राप्त झाली आणि सकाळी त्याला ताब्यात घेण्यात आलं. आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली आहे.
काल दुपारी 2:30च्या दरम्यान Malvan स्टेशनच्या समोर एका लॅबमध्ये सौभाग्येश्वरी गोवेकर, तिच्यानंतरचं नाव प्रीती केळुसकर या महिलेवर तिच्या पूर्वीचा जो पती होता सुशांत गोवेकर याने घरगुती वादातून पेट्रोल टाकून तिला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. दुर्दैवाने तिचं संध्याकाळी 9च्या दरम्यान मृत पण पावली होती ती महिला. तर तिच्या अनुषंगाने Malvan पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 149/24 BNS कलम 103 109 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला शोधण्यासाठी कालपासून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पाटील साहेब त्यांच्या दोन टीम, मालवणच्या दोन टीम कुडाळ, कणकवली परिसरामध्ये त्याचा शोध घेत होते. आरोपीला सकाळी गोपनीय माहिती आपल्याला मिळाली की आरोपी हा कुंभारमाठ परिसरामध्ये फिरत आहे. तर त्या ठिकाणी आपण जाऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास आपण चालू आहे पोलीस स्टेशनला. रिपोर्ट अजून PM चालू आहे, पूर्ण झालेला नाही आहे PM. आपल्याला डॉक्टरकडून पोस्टमॉर्टम रिपोर्ट प्राप्त होईल.
साहेब, त्याच्यावर नेमकी कुठली कलमं लावली गेली आणि नवीन जो कायदा बदलला काय नेमकं सांगा?
BNS कलम 103 आहे खून करणे, 109 कलम आहे खुनाचा प्रयत्न करणे, जबर दुखापत करणे, अग्निकारक ज्या ज्वलनशील पदार्थ आहे त्याचा वापर करून दुखापत करणे, या कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. तर तपास प्राथमिक अवस्थेमध्ये आहे, अजून त्याच्याबद्दल डिटेल्समध्ये तपास करूया.
CCTV footage मिळाले आहेत का की त्याच्या गुन्ह्याचं
फुटेज असण्याची शक्यता आजूबाजूला आपण जमा करणार आहोत. त्याच्या तपास जे पुरावे जेवढे आवश्यक आहे तेवढे सर्व जमा करू आपण त्या ठिकाणी.
ह्याबाबतचा जबाब सर संबंधित पीडित महिलेने दिला होता किंवा कसा काय नेमकं काय सांगाल?
FIR ही पीडित महिलेच्या भावाची आहे. पीडित महिला तर तिच्याकडे आपण स्टेटमेंट डॉक्टरनी विचारपूस केली आहे, ते आपण डॉक्टरकडून घेऊया त्याच्याकडून.
आज त्याला हजर केलं जाईल की कसं काय?
अटकेची प्रक्रिया अजून सुरू आहे. अजून त्याला आता आपण ताब्यात घेऊन चौकशी चालू आहे. अजून अटकेची प्रक्रिया सुरू आहे.
एवढा मोठा गुन्हा करण्यामागे त्याचा हेतू काय होता, काय तो बोलला काय तो?
त्याचा घरगुतीचा वाद आहे. तर पहिल्या बायको जसं सोडल्यापासून थोडासा डिस्टर्ब होता, दारू पिण्याची त्याला सवय लागली होती, त्याच्यातून घरगुती कारणातून त्यांनी केला असावा. प्राथमिक अंदाज आहे, अजून तपासामध्ये गोष्टी निष्पन्न होतील.